मित्रांनो, अपूर्णांकांचा असा शॉर्टकट तुम्हाला कधी सापडणार नाही. छेद समान म्हणता येते आणि सर्वांची बेरीज किती म्हणताय? एक म्हणताय. अशा प्रकारच्या उदाहरणात उत्तर तुम्हाला एकदा सांगून देतो. उत्तर येणार हे तीन अधिक चार सात, हे सात आणि सात किती रे? चौदा. येणार उत्तर चौदा. परंतु कसं ते पण समजून घ्या. समान छेद म्हणजेच काय? तीन अंश त्याचा छेद एक्स मानला, चार अंश त्याचा छेद एक्स मानला आणि सात अंश त्याचा छेद एक्स मानला. छेद समान आहे, छेद समान मानल्यावर पोटात रेष एकदाच लिहायचा छेद, अंशाची बेरीज करा, तीन अधिक चार अधिक सात, मग तीन आणि चार सात, सात आणि सात चौदा, चौदा छेद एक्स, बरोबर. पण याचं उत्तर किती म्हणलंय त्यांचं? सर याचं उत्तर किती पाहिजे? एक पाहिजे. याचं उत्तर एक, करेक्ट आहे. हा एक खाली जाणार म्हणजे चौदा छेद एक बरोबर एक्स, तर एक्सचं उत्तर किती? चौदा, जो की तुमचा छेद आहे. पर्याय कितवा? पहिला. पुढचं उदाहरण शाब्दिक स्वरूपात नाहीये, पण असंच सोडवायचंय. उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.